आजच्या पत्र परिषदेमध्ये आपल्याला संबोधित करण्याकरता उपस्थित असलेले माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, केंद्रीय नागरी उड्डयन राज्यमंत्री मुरली मोहोळजी, श्री तटकरे साहेब, श्रीरंग वागणेजी, संजय शिरसाटजी, महेश बाळणीजी, प्रशांत ठाकूरजी, सिडकोचे सर्व अधिकारी, या एअरपोर्ट कंपनीचे सर्व अधिकारी, मित्रांनो, आजचा दिवस हा अत्यंत महत्वाचा दिवस आहे. ज्या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं काम आपण मागच्या काळात सुरू केलं होतं, आज त्याच्यावर पहिलं टेस्ट लँडिंग झालेलं आहे आणि ते यशस्वीरित्या झालेलं आहे. खरं म्हणजे ज्यावेळी या एअरपोर्टचं काम आम्ही सुरू केलं त्यावेळी आमच्या विरोधकांनी टीका केली होती की अशा प्रकारच्या घोषणा खूप होतात पण हे एअरपोर्ट होणार नाही. मात्र आज त्याच्यावर टेस्ट लँडिंग देखील झालेलं आहे आणि आज याचा पहिला टप्पा हो लवकरच कमर्शियल फ्लाईट करता देखील हे एअरपोर्ट आपल्याला खुलं झालेलं दिसेल. हे देशातलं अतिशय आधुनिक एअरपोर्ट आहे. याला 2 रनवे आहेत, 4 टर्मिनल आहेत, सगळे टर्मिनल एकमेकाशी जुडलेले आहेत. टर्मिनल टू टर्मिनल रेल्वे आहे. याच्यामध्ये आपल्याला जवळपास 9 कोटी पॅसेंजरची व्यवस्था आहे. अशा प्रकारचं अत्याधुनिक असं एअरपोर्ट या ठिकाणी तयार झाल्यामुळे निश्चितपणे मुंबई आणि महाराष्ट्राच्या विकासाला एक मोठी चालना मिळणार आहे. आज खरं म्हणजे माननीय मुख्यमंत्री ही प्रेस या ठिकाणी घेणार आहेत. मी माननीय मुख्यमंत्र्यांची परवानगी घेतली आहे. मला पुण्याला एक कार्यक्रम आहे मुरली अण्णांना मला, त्यामुळे मी त्यांची परवानगी घेतली आहे. आज बहुत खुशी की बात है, Navi Mumbai Airport जो महाराष्ट्र और मुंबई के लिए एक सौगात साबित होगा, जिसका भूमि पूजन भारत के प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी जी ने किया था, आज हमारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जी के नेतृत्व में फर्स्ट टेस्ट लैंडिंग इस एयरपोर्ट पर किया गया है और जल्दी ही ये एयरपोर्ट कमर्शियल ऑपरेशन के लिए अगले कुछ महीनों में खुला होगा.
ये भारत का एक आधुनिकतम इस प्रकार का एयरपोर्ट है जिस पर 4 टर्मिनल है, 2 रनवे है। टर्मिनल से दूसरे टर्मिनल पर जाने के लिए इंटरनल रेलवे की सिस्टम है। 9 करोड़ पैसेंजर्स के लिए इसका डिजाइन किया गया है। आधुनिक भारत की तस्वीर दिखाने वाला ये एयरपोर्ट है और मुझे इस बात की खुशी है कि इस एयरपोर्ट का निर्माण हमारी महायुति की सरकार ने यहाँ पर करके दिखाया है। मैं आज हमारे सिडको को बहुत बधाई देता हूँ और न्यू मुंबई एयरपोर्ट अथॉरिटी को, इंटरनेशनल एयरपोर्ट अथॉरिटी को भी बहुत बहुत बधाई देता हूँ कि उन्होंने बहुत अच्छा काम यहाँ पर किया है, बहुत तेजी से काम यहाँ पर किया है और जल्दी ही इसके ऑपरेशन शुरू होंगे, ऐसा मैं यहाँ पर अपना मत व्यक्त करता हूँ।